हॅलो, कसे आहात सगळे? तर नाही नाही म्हणलं तरी मी 1 ते 1.5 आठवडा झाला रूम साफ केलेली नाही आहे. आणि राहिली बेडची गोष्ट, तर बेड मला वरती जावं लागतं झोपेतून उठल्यानंतर, त्यामुळं कधी-कधी मी बेड नीट करते आणि कधी-कधी राहतो. तर आज तसंच झालं. आज मला उठायला उशीर झाला, त्याच्यामुळं मी तशीच वरती गेले. जे माझी बॉडी कंडिशन आहे ना, त्याच्यामुळं मला जास्त वेळा रूम साफ करता येत नाही. पण केव्हा केव्हा मी ठरवूनच घेते की नाही आज साफ करायचीच म्हणून. तसंच आज मी ठरवलं होतं आणि म्हणलं मग तुम्हाला पण दाखवावं. तर पहिलं मी बेड वगैरे नीट करून घेते, सगळं व्यवस्थित ठेवून घेते. आणि हा जो तुम्हाला बेड दिसतोय म्हणजे सोफा कम बेड आहे हा होता वरती. आणि माझ्या पायांमुळं मला खाली बसता येत नाही आणि उठता येत नाही, त्यामुळं हा खाली आणला माझ्यासाठी. तर जे काही अंथरूण वगैरे असेल, अंगावरचं वगैरे असेल, उशा वगैरे असतील, त्या मी आतमध्ये ठेवून घेतल्यात. ना जास्त दिवस आपण रूम वगैरे साफ केली नाही तर आपल्यालाच कसं तरी होतं की एकदम उदास उदास वाटतं आणि करमत नाही त्या रूममध्ये. माझं पण तसंच होतं. आणि नाही नाही म्हटलं तरी माझा दिवसाचा सर्वात जास्त वेळ माझ्या रूममध्येच जातो, कारण कामं वगैरे आवरल्यानंतर वरती बसू वाटत नाही, मी खाली येऊन बसत असते. जसं की तुम्ही बघताय सोफ्यावरचं सगळं सामान मी भरून वगैरे घेणार आहे. आणि तिथंच एक बेडशीट होती जी खूप खराब झाली होती, म्हणलं तिला धुवून आता सोफ्यावरती टाकायला घ्यावी. म्हणजे नवीनच आहे ती, पण मी वापरली नाही आहे एवढी. ती जी माझ्याकडे पहिलं गादी होती ना, त्याच्यावरती मी टाकायची. मग म्हटलं आता ती जी बेडशीट आहे ना ती सोफ्यावरती टाकायला घ्यावी, कारण जे काही कवर असतात ना ते मळून जातात. त्यामुळं मग आता त्याच्यासाठी पण मी आता 2-3 बेडशीट मागवणार आहे. आहे तवर तात्पुरतं हीच यूज करणार. मग ही सोफ्यावरती टाकून घेतली आणि म्हणलं पहिलं रूमचे जे काही जाळे वगैरे झालेले असतील ना ते काढून घेऊयात. त्यात पण मला प्रॉब्लेम आला सोफ्यावरती चढायला, कारण आता वरचे जे काही जाळे असतील ते मला वरती चढूनच काढावे लागतील. मग जे काही झाडूला कचरा वगैरे लागला होता ना तो पण काढून घेतला. आता वायरचा झाडू आहे, त्याला नाही नाही म्हटलं तरी भरपूर कचरा अडकतो. मला पर्सनली वायरचा झाडू आवडत नाही. तुम्हाला कोणाला कुठला आवडतो ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता कशी बशी सोफ्यावरती चढले आणि जिथं जिथं हात पुरत होता तिथे तिथं मी जाळे काढून घेतले, कारण माझ्याकडनं सारखं सारखं डीप क्लिनिंग होत नाही. आणि आज मी ठरवलेलं केलं तर पूर्ण डीप क्लिनिंग करून घ्यायची, जेणेकरून परत आपल्याला करायला नाही जमलं तरी काय नाही. आणि ह्या मॅडम बघा कशा निवांत टेबलवरती झोपल्या होत्या. तिच्यासाठी एक जागा केलेली, तिथे ती झोपते. पण आता एवढ्यात काय झालं आहे काय माहिती, रात्रीची पण झोपते आणि दिवसा पण झोपते. तुमच्या घरी जर असं कोणी करत असेल मांजर तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर स्टूलवरती जेवढं सामान होतं ते त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवलं.
आता काय होतं, माझी बॉडी दुखते, त्याच्यामुळं मला कंटिन्यू झेंडूबाम, पेनकिलर वगैरे ठेवावं लागतं सोबत. त्यानंतर बेडशीट काढून सोफा वगैरे झटकून घेतला आणि स्टूलवरचं सामान काढून सुक्या कापडाने म्हणलं पहिलं पुसून घेऊ आणि नंतर ओल्या कापडाने पुसून घेऊ, तेही मी केलं. आणि नंतर मग झाडू वगैरे मारून घेतला घरामध्ये. कसं मग झाडू वगैरे मारलेला असला की मग ओल्या कापडाने आपण जर पुसायला वगैरे घेतलं तर मग जास्त त्रास होत नाही, म्हणून मग मी झाडू वगैरे मारून घेतला. आणि मग त्यानंतर कापड वगैरे वल्ला करून मी सोफा आणि स्टूल, त्यासोबत बोर्ड पण खूप खराब झालं होतं म्हणून बोर्ड पण मी चांगलं पुसून घेतलं.
त्यानंतर टेबल आणि खिडक्या दोन्ही पुसून घेतल्या मी, कारण कसं घेतलं तर सगळंच पुसावं लागतं, त्याच्यामुळं मग पूर्ण घेतलं. आणि काय माहिती काय होतं तर रूम कंटिन्यू बंद असते तरीसुद्धा कुठून धूळ येते काय माहिती. तुमच्यासोबत होतं का असं ते मला सांगा. आणि जे टेबलला तुम्ही वॉलपेपर बघताय ते मी मीशोवरनं घेतलेला. तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला लिंक देईल. आणि सगळं पुसून वगैरे झाल्यानंतर मी फरशी पुसली आणि अशी फरशी पुसून झाल्यानंतर माझी पूर्ण रूम एकदम क्लीन झाली आणि एवढं चांगलं वाटत होतं ना मला, एकदम फ्रेश फ्रेश वाटत होतं. तुमच्यासोबत होतं का तसं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता तुम्ही म्हणसाल तू उभं राहून फरशी का पुसते, तर मी जसं सांगितलं तुम्हाला माझ्या पायांना प्रॉब्लेम आहे, मला बसता येत नाही, त्यामुळं मी उभं राहून फरशी पुसते. काही न करण्यापेक्षा जसं जमतंय तसं केलेलं बरं, म्हणून मी जसं होतंय तसं करते. आता सगळं काम वगैरे झालं आहे आणि ह्या कामाचा परिणाम थोड्या वेळाने होईल, माझी बॉडी परत पेन करायला लागेल, त्यामुळे मी आता गोळ्या वगैरे खाते आणि थोडासा आराम करते. बाकी मला व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा.
इथं आमची चेरी बघा किती निवांत झोपली आहे आणि एवढी केवढी दिसते की सांगूच ना. तिला त्रास दिलेला अजिबात आवडत नाही, झोपेमध्ये चिडचिड करते. काय झालं काय माहिती एवढ्यात नुसतं झोपते नुसतं झोपते. तुमच्या घरी जर मांजर वगैरे असेल तर सांगा बघा. मॅडमचे नखरेच वेगळे असतात.